Hello everyone, welcome back to my new blog video. तर मित्रांनो, आज आपण परत आलेलो आहे महात्मा फुले मार्केटमध्ये ठाणे येथे. तर स्टेशन पासून फक्त 10 ते 15 मिनिटं वॉकिंग डिस्टन्स आहे मित्रांनो. तर तिथे आपण मसाला मार्केटमध्ये आलेलो आहे. तर चला बघूया, मिरची, नवीन नवीन मिरची आलेल्या आहेत. तर मिरचीचे काय काय रेट आहेत ना, ते सगळे तुमच्याबरोबर शेअर करीन. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. चला स्टार्ट करूया व्हिडिओला. आणि हा मित्रांनो, व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला करूया व्हिडिओला स्टार्ट. दादा आहे आपल्या इकडे. <clears throat> दादा, नाव काय तुमचं?
बादल भाई.
हा?
बादल भाऊ.
बादल भाऊ आहेत. काय कुठली मिरची आहे ही?
ही लवंगी.
लवंगी. नवीन आहे का जुनी आहे?
नवीन.
नवीन. काय रेट आहे याचा?
ही 220 रुपये.
220 रुपये किलो. आणि ही कुठली आहे?
ही पांडी.
हा?
पांडी पटना.
पांदी पटनाची. ही कुठली आहे?
ही लवंगी जास्ती तिखट.
कुठून आलेली आहे?
ही आपले कोल्हापुरी.
कोल्हापूरची आहे. आणि ही वाली?
ही पांडी आहे, सातारा.
सातारा. ही काय केजी आहे?
ही 200.
200 रुपये.
200.
200 रुपये किलो आहे मित्रांनो. आणि ही कुठली आहे?
ही काश्मीरी आहे.
ही काश्मीरी मिरची आहे मित्रांनो. नवीन आहे का जुनी आहे ही?
नवीन, सगळ्या नवीन आहे, जुना काही.
नवीन नवीन स्टॉक आलेला आहे मित्रांनो. त्याचा काय रेट आहे?
काश्मीरी 350, 300, दोन क्वालिटी.
350 आणि 300 रुपये किलोचा भाव आहे, होलसेल भाव आहे ना?
होलसेल.
आणि ही वरती आहे ती?
संकेश्वरी 200 रुपये.
संकेश्वरी 200 रुपये किलो आहे मित्रांनो. ही कुठली आहे?
ही काश्मीरी होती.
काश्मीरी आहे. हिचा काय रेट आहे?
ही लवंगी आहे.
लवंगी.
रेट काढली 240.
200 डेट काढलेली 240 रुपये मध्ये डेट काढून. आणि वरती?
ती पण लवंगी आहे, 240.
ती पण डेट काढून ठेवलेली आहेत का? 240 रुपये आहे मित्रांनो. चला दादा, धन्यवाद. हा.
हा.
थांबा मित्रांनो, ते आतमध्ये दाखवतात आपल्याला. चला बघूया.
ही बेडकी आहे.
ही कुठली?
बेडकी आहे.
बेडकी आहे. ही कुठली आहे? कुठून येते ही?
ही आपला गुजरात.
गुजरातची आहे. काय केजी आहे?
ही आपली 240.
240 रुपये किलो आहे मित्रांनो. अजून ही कुठली आहे? खोडून ठेवलेली आहे. ही कुठली आहे?
पटना.
पटनाची. काय केजी आहे?
ही 240.
240 रुपये. धन्यवाद हा दादा. इथे बसला, थकला आहे. चला पुढे बघूया काय रेट आहे काय नाही. काका, ही कुठली मिरची आहे? हे काकांकडे आलोत बघा आपण. काका, नाव काय तुमचं? काय नाव आहे काका? कांतीलाल. काका, ही कुठली मिरची आहे? बेडकी आहे. काय रेट आहे? भाव काय आहे?
250.
आणि ही वाली लवंगी मिरची आहे. ही कशी आहे? 260. धन्यवाद हा दादा. काका मोबाईल मध्ये बिझी आहेत म्हणून काही शूट केलं नाही. त्यांच्याकडे बघा मसाल्याचे पण पूर्ण इथे तुम्ही मार्केटमध्ये आलं, मसाले वगैरे सगळे तुम्हाला भेटतील. हे बघा, दादांचं दुकान आहे समोर बघता, महाराष्ट्र मसाला म्हणून. त्यांच्याकडे मिरच्या आहेत ना तुमच्याकडे?
अच्छा, ते मोठं दुकान तुमचंच आहे का? धन्यवाद हा. हे बघा, दादा आहेत. दादा, क्या नाम है आपका? नाम नवीन दादा यांच्याकडे बघा मिरची आहेत. ही कुठली खुडून ठेवलेली मिरची मित्रांनो. हे क्या दादा, कोणता मिरची आहे? हा दादा, हे कोणता मिरची है?
पटना मिर्ची.
पटना खुड़ के रखा है. कैसा केजी है?
230.
230 खुड़ा हुआ और आखा रहेगा तो खुड़ा के रखते हैं. और ये वाला?
हो, काश्मीरी.
काश्मीरी कैसा किलो है?
250, 250.
250 रुपये, 250 रुपये किलो मित्रांनो. हे 230 आहे आणि ती 250 रुपये किलो आहे. आणि लवंगी, लवंगी कैसा रेट है?
250, 250.
हे पण 250 रुपये आहे. और हे कोणता आहे?
बेडगी.
हे बी बेडकी आहे. ही कुठली वेगळी आहे का?
230. हे बेडगी, हे काश्मीरी.
230 रुपयाने ही बेडकी मिरची आहे मित्रांनो, 230 रुपये आणि काश्मीरी 250 रुपये ना.
250.
धन्यवाद हा दादा.
ओके.
चला मित्रांनो, पुढे बघूया. ही हळद कशी आहे?
200 घेऊन 260 पर्यंत आहे.
200 ते 260 पर्यंत हळद आहे ही भेटली. ही कुठली हळद आहे?
राजापुरी हळद आहे.
राजापुरी हळद आहे.
सेलम.
आणि ही वाली?
सेलम येणार.
अच्छा, तिकडे आहे ती सेलम आहे.
जावा, आतमध्ये जावा.
नाही.
सेलम आहे.
हे बघा, ही सेलम आहे. ही कशी किलो आहे?
260.
260 रुपये किलो आहे. आणि ही कुठली आहे?
260, सेलम प्युअर.
ही पण सेलम आहे, 260 रुपये. ही गोल आहे आणि ती लांबवाली आहे. धन्यवाद हा दादा. हे बघा दादाकडे. दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव महेंद्र पेमजी हरिया. दुकान नंबर 78.
महेंद्र दादा. दुकान नंबर 78. यांच्याकडे बघा पूर्ण फ्रेश माल आलेला आहे मिरचीचा आहे बघा. तर ही कुठली आहे?
हे काश्मीरी आहे, बेडकी आहे, संकेश्वरी आहे. 250 पासून चालू आहे, 250 रुपये किलो.
काश्मीरी बेडकी. 250 पासनं तर
250 पासून चालू आहे, वरती 450 पर्यंत नवीन.
450 पर्यंत नवीन.
आणि जुना माल घेतला तर 150-200 ला भेटतो. ते घ्यायचं नाही कोणाकडे.
हा, स्वस्तवाला माल घेऊ नका मित्रांनो. जुना कसा आहे ना, तिखट जास्त राहत नाही. नवीन मिरची असली ना तर पूर्ण तिखट लागते आणि मसालाही छान बनतो आणि चव पण चांगली असते. तेव्हा हे पूर्ण यांच्याकडे, या दादांकडे आहे स्टॉक. हा पूर्ण नवीन स्टॉक आलेला आहे. तर या आणि एक विजिट नक्की मारा मित्रांनो. Thank you काका. मित्रांनो, पुढे जाऊया आपण. अजून आहेत शॉप पूर्ण. तेव्हा इथं पूर्ण शॉप वरती. तर मित्रांनो, हे बघा, या दादांकडे आलो. दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव कृष्णा आहे. आपला मसाला वगैरे करायचा ना, 1000ला 4 किलो आहे.
कृष्णा आहे.
4 किलो आगरी मसाला 1000ला आणि 5 किलो आहे.
अच्छा, हजाराला नाही, आपल्याला फक्त मिरचीचा रेट सांगा.
काश्मीरी हा.
आम्ही कुठली मिरची आहे ही?
ही काश्मीरी मिरची पाहिजे ना, 230 रुपये किलो.
हं. 230 रुपये किलो आहे यांच्याकडे, दादांकडे.
हा, ही बेडकी पाहिजे ना, 190 रुपये किलो.
बेडकी 190 रुपये किलो आहे. हे जुनी आहे की नवीन आहे?
नवीन आहे सगळं.
नवीन माल आहे, 190 रुपये किलो.
रेशम पट्टा बघा.
हा कसा आहे?
ही पाहिजे ना, 250 रुपये किलो. 500चा भाव आहे मार्केटमध्ये.
250 रुपये किलो आहे. 500चा भाव आहे मार्केटमध्ये, यांच्याकडे 250 रुपये किलोला आहे.
हे आपलं पण दुकान फरसान आपला, ही पण आपलीच आहे.
हे
रामकृष्ण अरे आपली.
इथे
तुमच्याकडे? अच्छा,
ही वाली पाहिजे ना 200 रुपये किलो.
कुठली?
ही संकेश्वरी.
संकेश्वरी कशी? 200 रुपये किलो.
हा, इथे बा मी तुम्हाला दाखवते.
तर या दादांकडे आलोय बघा मित्रांनो आपण.
रामकृष्ण हरी बघा.
दादा, नाव काय तुमचं? पहिलं नाव सांगा.
चंद्रकांत पांडुरंग गोसावी.
गोसावी. दादांकडे बघा मिरची आहे तिथे पूर्ण. तर याचा काय रेट आहे दादा?
ह्याचे आपल्याला 200 रुपये किलो आहे.
200 रुपये किलो. ही कुठली आहे? लवंगी.
हे लवंगी मिरची आहे.
लवंगी. आणि ही कुठली आहे?
हे पांडी मिरची बोलतात बघा.
पांढरी मिरची बोलतायत मित्रांनो.
पांडी पटना, पटना.
पटनाचे, पटनावरून आणलेले. याचं काय रेट आहे?
ह्याचे रेट 200 रुपये आहे.
200 रुपये. आणि ही काश्मीरी?
हे काश्मीरी आहे बघा.
काश्मीरी काय भाव आहे?
काश्मीरी 300 रुपये. हे ओरिजिनल काश्मीरी.
300 रुपये किलो. ओरिजिनल काश्मीरी 300 रुपये किलो आहे.
हे बेडगी आहे ओरिजिनल.
ही कशी, काय भाव आहे?
130 रुपये.
130 रुपये किलो आहे मित्रांनो. धन्यवाद हा दादा. तेव्हा दादा, इथे पण दादांकडे आलो आपण. दादा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव परवीन गोसावी.
परवीन गोसावी. काय कुठले कुठले व्हरायटीचे मिरची आहेत तुमच्याकडे?
मुलगी आहे ही.
ही लवंगी आहे, पटना आहे, हे बघ काश्मीरी पण आहे आणि बेडकी पण आहे.
काश्मीरी आहे.
चार प्रकारचे. तर प्रत्येकाचे भाव सांगता का? लवंगीचा काय भाव आहे?
ही 150 रुपये किलो आहे.
150 रुपये किलो लवंगी आहे मित्रांनो.
पटना 100.
100 रुपये पटनाची, 100 रुपये किलो आहे. काश्मीरी 200 रुपये आहे.
आणि ती बेडगी आहे ना, 180 किलो.
हा, 180 रुपये किलो बेडकी मिरची आहे मित्रांनो यांच्याकडे. दादा, दादा नाव काय तुमचं बोलले?
परवीन गोसावी. आणि एक खोबरा आहे ना, 200 रुपये.
आणि खोबरं कसं किलो आहे? 200 रुपये आहे.
राजापुरी.
राजापुरी खोबरा 200 रुपये. आणि हळद?
हळद 120.
120 रुपये किलो हळद आहे मित्रांनो. आणि पूर्ण मसाला, खडा मसाला भेटणार यांच्या दुकानावर. किंग मसाला सेंटर सेंटर म्हणून आहे. धन्यवाद हा दादा. तेव्हा दादांकडे आलोय मित्रांनो आपण. दादा, नाम क्या आपका?
ओवेस, ओवेस मेमन.
ओवेस मेमन. ओवेस दादा, मिर्ची कौन सा कौन सा वैरायटी का है आपके इधर?
ये है पटना मिर्ची है, लौंगी मिरची है, ये काश्मीरी है, बेडगी है, ही संकेश्वरी.
पटना, लवंगी, संकेश्वरी, काश्मीर, बेडगी, हे सगळ्या प्रकारचे आलेले नवीन माल स्टॉक आलेला आहे.
हा,
सगळे पूर्ण मार्केटमध्ये नवीन स्टॉक आलाय. याचा काय रेट आहे?
याच्या 200 रुपये.
ही बेडकी आहे ना?
हा,
बेडकी मिरची आहे मित्रांनो, 200 रुपये किलो सांगतायत. आणि ही काय रेट, कुठली मिरची आहे?
हे 100 रुपये. पाटणा मिरची
पाटणा मिरची 100 रुपये किलो सांगतायत दादा. दादा, ही लवंगी कशी आहे?
180.
लवंगी 180 रुपये किलो सांगतायत. आणि काश्मीरी?
250 रुपये.
250 रुपये काश्मीरी मिरची सांगतात मित्रांनो. आणि ही बेडकी, ही काय भाव आहे?
हे बेडगी आहे, 200 रुपये.
200 रुपये किलो आहे बेडकी. आणि मोठी काश्मीरी, ही काश्मीरी काय आहे?
या ना इकडे ना, हे काश्मीरी 250 रुपये.
250 रुपये किलो ना.
हे बघा,
हे बघा, दादांकडे आहे मित्रांनो. तर दादांकडे इथे संकेश्वरी पण आहे. संकेश्वरी काय रेट आहे?
हे 180 रुपये.
180 रुपये संकेश्वरी आहे. आणि हळद काय रेट आहे दादा?
200.
ही 200 रुपये. आणि ही वाली 180 रुपये आणि 200 रुपये आहे मित्रांनो या दादांकडे.
180.
धन्यवाद हा दादा. तर मित्रांनो, खूप मोठं असं मार्केट आहे मित्रांनो. इथून पूर्ण असं पूर्ण मार्केट मसाला गल्लीच आहे. तिथे बघा बनवून बनवून वगैरे पण मसाले भेटतात तुम्हाला. ताबडतोब इकडच्या इकडे दळून वगैरे देतात, ते मसाले तयार करून देतात. तर चला मित्रांनो, पूर्ण मार्केट तुमच्याबरोबर मी शेअर केलेलं आहे. आणि मार्केट तुम्हाला मार्केटमध्ये काय आवडलं असेल ते कमेंट करून नक्की कळवा. आणि कुठल्या मिरचीचा भाव आवडला ते पण सांगा. आणि व्हिडिओवर जर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.